नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर महावितरणचा एकवीस जूनपासून नवीन नियम लागू, ग्राहकांना मिळणार या तीन सवलती याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता हे महावितरणचे एकवीस जूनपासून नवीन नियम काय आहेत ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, महावितरणचा एकवीस जूनपासून नवीन नियम लागू, ग्राहकांना मिळणाऱ्या या तीन सवलती. बघा, महावितरण न्यूज काय आहे. राज्यातील नागरिकांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. राज्यामध्ये अनेक ठिकाणी वीज कनेक्शन आणि त्यांचे बिल भरण्यासाठी वेगवेगळ्या तार तारखा अशी समस्या निर्माण होत असल्याने विविध सरकारी खात्यांसाठी आणि खाजगी कंपन्यांसाठी महावितरणने सर्व कनेक्शनची बिले एकाच ठिकाणाहून ऑनलाईन पद्धतीने भरण्याची सुविधा या ठिकाणी उपलब्ध करून दिली आहे. बघा, वेळेमध्ये बिल भरल्यास वेळेमध्ये बिल भरल्यास एका एक टक्का सुटी संबंधित त्यांना मिळणार आहे. महावितरणाचे अध्यक्ष तथा व्यवस्थापकीय संचालक लोकेश चंद्र यांच्या मार्गदर्शनात वीज बिलिंग आणि माहिती तंत्रज्ञान या विभागाने संयुक्तपणे ग्राहकांसाठी सुविधा उपलब्ध करून दिली आहे. ग्रामविकास, पाणी पुरवठा, राज्यात पोलीस अशा विविध सरकारी खात्यांना तसेच मोठ्या खासगी कंपनींना एका समस्येला या ठिकाणी तोंड द्यावे लागत असल्यामुळे राज्यातील विविध कार्यालयांची विविध वीज कनेक्शन आणि त्यांची बिले भरण्यासाठी वेगवेगळी अंतिम मुदत असल्याने आर्थिक तरतूद असूनही वेळेत बिल भरली जात नाही अशी समस्या समोर आलेली आहे. त्यांना दंड आणि व्याज द्यावे लागते. कधी कधी बिल भरले नसल्याने कनेक्शन ही तोडली जाते. बघा, यात निवारण करण्यासाठी महावितरणाच्या नव्या सुविधेमुळे एखादा ऑनलाईन नोंदणी केल्यानंतर संबंधित सरकारी खात्याला किंवा कंपनीला त्यांच्या मुख्यालयात बसून राज्यातील विविध ठिकाणच्या वीज कनेक्शनसाठी आलेली बिले आणि त्यांची अंतिम मुदत यांची माहिती मिळेल. तसेच माहिती तंत्रज्ञानाचा वापर करून प्रत्येक बिले वेळे भरल्यास एक टक्का सवलत मिळणार आहे. यावेळी कधी बिलेऐवजी इलेक्ट्रॉनिक्स बिल स्वीकारल्यामुळे प्रत्येक विराम दहा रुपयाची सवलत आणि डिजिटल पेमेंट केल्यामुळे कमाल पाचशे रुपयाची सवलत मिळणार आहे. या सुविधेसाठी महावितरण वेबसाईट ऑनलाईन नोंदणी करता येणार आहे आणि जवळच्या महावितरण कार्यालयातील याची तुम्हाला माहिती देखील मिळणार आहे. एकूणच अशा पद्धतीने उद्यापासून म्हणजे एकवीस जूनपासून नवीन नियम लागू, ग्राहकांना मिळणाऱ्या या तीन सवलती याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.